मुंबईत 2 महिन्यात विना तिकीट प्रवाशांकडून 60 कोटी दंड वसूल. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. मध्य रेल्वेवरील विना तिकीट प्रवाशांना रोखण्यासाठी लोकल मेल एक्सप्रेसमध्ये सखोल तिकीट तपासणी करण्यात येत आहे. मध्य रेल्वेवरील विना तिकीट प्रवाशांना रोखण्यासाठी लोकल मेल एक्सप्रेसमध्ये सखोल तिकीट तपासणी करण्यात येत आहे. विना तिकीट प्रवाशांमुळे होणारे उत्पन्नाचे नुकसान आणि तिकीटधारक प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी विना तिकीट प्रवाशांना पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेत एप्रिल दरम्यान 9 लाख प्रकरणामध्ये 60 कोटीहून अधिक रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. मध्य रेल्वेवरील सुमारे 1810 लोकल फेऱ्यांमध्ये दररोज सुमारे 33 लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करतात. मध्य रेल्वेवर दररोज 66 वातानुकूलित लोकल फेऱ्या धावतात. यामधून दररोज सुमारे 75,000 प्रवासी प्रवास करतात. सुरक्षितता आणि आरामदायी प्रवासासाठी वातानुकूलित लोकलला प्रवाशांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मात्र वातानुकूलित लोकल, सामान्य लोकलच्या प्रथम श्रेणी डब्यात विना तिकीट प्रवाशांचा प्रवास वाढल्याने तिकीटधारक प्रवाशांना उभ्याने प्रवास करावा लागतो. तसेच जादा पैसे मोजून देखील गैरसोयीचं होत आहे. लोकल आणि डब्यात तिकीट तपासणी करावी अशा तक्रारी वारंवार मध्य रेल्वेकडे करण्यात आल्या आहेत. तसेच रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी लोकलमध्ये रेल्वेमध्ये स्थानकात तिकीट तपासणी नसतात. त्यामुळे बहुतेक प्रवासी लोकलमधून विनातिकीट प्रवास करतात. वातानुकूलित लोकल आणि सामान्य लोकलचे प्रथम श्रेणी डबे देखील विनातिकीट प्रवासी गर्दी करतात, अशी ओरड प्रवाशांकडून सातत्याने केली जाते. प्रवाशांना उत्तम सेवा देण्याचे उद्देशाने विनातिकीट प्रवाशांना रोखण्यासाठी मध्य रेल्वे तिकीट तपासणीने विशेष तपासणी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेद्वारे महिन्यात मध्य रेल्वेने विनातिकीट 4 लाखाहून अधिक प्रकरणामधून 28 कोटी रुपये दंड वसूल केला. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.